CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आत्ता आपल्यासोबत आहेत शितोळे शास्त्री. स्वामी विवेकानंद ह्या शाळेमध्ये मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त अनोखं असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी करण्यात आलं.
आणि सर्वांनी माझ्या मागे म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. परत एकदा हात वरती घेऊन टाळी वाजवा.
स्वागत समयी मंजुळ सनई, स्वागत समयी मंजुळ सनई, सारंगी अन सतार सुंदर, सारंगी अन सतार सुंदर, नाद घुमवितो मृदुंग गंभीर, नाद घुमवितो मृदुंग गंभीर.
आणि आत्ता शितोळे शास्त्री आपल्यासोबत आहेत, तर काय सांगाल महाराज की सुंदर असं मार्गदर्शन आपण या शाळेमध्ये केलं आणि ज्यावेळेस तुम्ही या शाळेत आलात त्यावेळेस तुम्हाला क्लिक झालं की शाळेत म्हणजे विद्या मंदिरमध्ये येताना आपण चप्पल बाहेरच काढावी, तर हे का सुचलं आणि मार्गदर्शन कसं झालं?
जय श्रीराम. आज मला या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने रश्मिता वेडे पाटील यांच्या माध्यमातून स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये येण्याचं भाग्य प्राप्त झालं. आता सरांनी मला विचारलं की माझ्या अंतःकरणात एक भाव तयार झाला, त्याच्या पाठीमागचे मुख्यतः कारण असं आहे की मोदीजींचा जन्मदिवस आहे आणि स्वामी विवेकानंद हे शाळेचं नाव आहे. त्यामुळे मला असं वाटलं की शाळेत जाताना कधी, कारण विद्येचं मंदिर मानलं जातं, त्यामुळे शाळेमध्ये होईल तोपर्यंत वर्गाच्या आत येत असताना शिक्षकासह मुलांनी आपल्या स्वतःची बूट चप्पल बाहेर काढावीत, जेणेकरून विद्यार्थ्यांनी घेताना त्या विद्येचा आदर घडेल आणि ते आणखी लवकर प्राप्त होईल, असा माझ्या मनात भाव व्यक्त झाला आणि तो मोदीजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने व्यक्त झाला. त्यामुळे हे त्यांचेच भाव असावेत असा माझा भाव आहे. इथला सर्व शिक्षक वर्ग असेल त्यांच्या चेहऱ्याची एवढी प्रसन्नता आहे. त्यांनी मुद्दा विद्यार्थ्याला जे वळण लावले ते मुलं जर एवढं कॉन्स्टंटली मला ऐकत होते, त्याचं दोन कारणं होते की ते शाळेतल्या शिक्षकांचाही त्यांच्याविषयी शिस्त आणि ऐकायचं त्यांना स्वतः प्रत्यक्ष पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांविषयी भाव व्यक्त करत होते. मोठ्या व्यक्तीबद्दल ऐकत असताना त्यांच्या अंतःकरणात मोदी भाव जीविषयी जो भाव दिसला चेहऱ्यावरती तो प्रसन्न भाव होता. आणि नक्कीच माझा असा वैयक्तिक भाव आहे की या शाळेतून निर्माण झालेले विद्यार्थी हे विवेकानंदच असतील.
आपण बघितलं की ह्या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यामध्ये रेश्माताई असतील किंवा गणेश भाऊ असतील यांनी खूप परिश्रम घेतले आणि यांचं विजन हेच होतं की मुलांना काहीतरी वेगळं मिळावं. तर काय सांगाल?
मुळामध्ये मोदीजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने भारतभरातल्या सर्व कार्यकर्त्यांनी वेगळे वेगळे उपक्रम राबवले, पण आपण अभिनव उपक्रम करूयात, कारण देशात मोदीजीसारखी जर व्यक्ती जन्माला येत असेल तर ते शाळेत जन्माला येतात. हे आमचे आदरणीय रेश्माताई असतील, गणेशदादा कोकाटे असतील, यांच्या अंतःकरणात तयार झाला भाव आणि त्यांनी विचार केला की विवेकानंद शाळेमध्ये मोदीजींच्या विचाराची माणसं घडण्याकरता विद्यार्थ्यालाच हे मार्गदर्शन करावं, कारण आजचा बालक उद्याचा युवक परवाचा नागरिक या राष्ट्राचं विश्वराष्ट्र करायचं असेल तर शाळेपासून सुरुवात करावी लागेल. आणि हा भाव त्यांच्या अंतःकरणात निर्माण झाला आणि त्यांनी त्यानिमित्ताने तो कार्यक्रम इथे राबवला. खरं तर त्यांचे कौतुक करण्यासारखं. विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये ते नॉर्मल असतात, न्यूटन असतात, त्यांना भविष्य इंटेन्शन त्यांचं काही नसतं. ते फक्त शाळेत पालकांनी पाठवलं म्हणून आलेले असतात. त्यांच्याप्रती भावना हे त्यांच्या शिक्षकांच्या असतात आणि त्यांच्या आईवडिलांच्या असतात. माझ्या मुलाला मला हे हे बनवायचं आहे. आता त्याच्या प्रारब्धात त्याला काय बनायचं हे तर त्याच्या पत्रिकेत लिहिलं असेल, त्याच्या भविष्यात काय असेल ते माहीत नाही. मी आल्या जसं सांगितलं, मोदीजींची इच्छा काय असेल चहा विकताना की चहाला ग्राहक लागावे, पण अस्तित्वाची नियतीची इच्छा होती की मी जगाचं नेतृत्व करावं. तसं कदाचित या मुलांच्या पालकाकडून जरी इच्छा नसेल तर पण शाळेच्या विवेकानंद नावावरून सांगतो, कदाचित या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये देशाची कामगिरी करता चांगलं काम करेल आणि निश्चित या सर्वांच्या मुलाकडे पण असं म्हणतो, ही शाळा जगातल्या चांगल्या शाळेमध्ये एक नाव असेल.
त्यांना रामकृष्ण हरी. आपल्या इथे आज आदरणीय नरेंद्र मोदीजी 75वा वाढदिवसानिमित्ताने आपण हा हबब शितोळे महाराज जी टॉकीचे प्रेम कीर्तनकार, महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध कीर्तनकार म्हणून त्यांना त्यांच्या नावाने एक ओळख आहे. आणि त्यांचं व्याख्यान ठेवायचं कारण होतं की ह्या पिढीला काहीतरी नवीन देण्याचं माध्यम आपण आदरणीय नरेंद्र मोदी ह्यांच्या माध्यमातून आपण एक कार्यक्रम राबवलेला आहे. तर ते उज्जैनला होते, पण त्यांनी दुसऱ्या कुठल्याही तारखा घेतल्या नाही, कारण का त्यांना विद्यार्थ्यांना खरंच घडायला म्हणजे घडवायला खूप आवडतं. आणि कारागृहात माझे जे सेवा होत असते त्याच्यासाठी सुद्धा महाराज नेहमी आवर्जून येतात. कुठलेही कार्यक्रम असू दे, त्यांचा म्हणजे एक चांगुलपणा इतका मोठा आहे की माझ्यासाठी ते कुठेही कार्यक्रम असते काही असेल, मला कधीही कारण सांगत नाही, पहिले माझ्यासाठी लगेच हजर असतात. गणेश भाऊंना मी फोन केला की गणेश भाऊ आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे. गणेश भाऊंनी पण लगेच उत्तर दिलं, हा रेश्माताई वहिनी काय करायचं ते करा, मस्त कार्यक्रम होऊन जाईल. आणि मग मी महाराजांशी कॉन्टॅक्ट केलं, बोलले, आळंदीवरनं महाराज आले आणि छान कौतुक वाटतं की ते पण समाजासाठी एक प्रबोधन म्हणून त्यांच्या आयडी खूप, त्यांचं मुलांच्या बद्दल कुठल्याप्रमाणे जे इम्प्रेशन आहे ते खूप वेगळ्या पद्धतीचे, कारण का मी त्यांच्याबरोबर गेल्या वर्षी 10 वर्ष काम झालं करत आहे. मला खूप त्यांच्याकडनं शिकायला जास्त मिळालं आहे. अनुभव तर मी घेतच आले, पण त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे, म्हणून मला त्यांचं खरंच खूप कौतुक वाटतं.
कार्यक्रमाचं निमित्त या भारताचे युगपुरुष, या देशाचं एक अभिनव व्यक्तिमत्व, धडाडी व्यक्तिमत्व, साहित्य क्षेत्रातले विविध पैलू पाडणारे जेवढे शब्द असतील ते सर्वची सर्व शब्द ज्यांच्या आचरणाला, विद्वत्तेला, कार्याला लागू पडतात असे आदरणीय आमचे नरेंद्रभाई मोदी यांचा 75वा जन्मदिवस. 1950 साली वडनेर गुजरातमध्ये त्यांचा जन्म झाला. आज त्यांच्या देहाला 75 वर्ष पूर्ण होतात, पण बाल्यावस्थेपासून संघाशी समर्पित. त्यानिमित्ताने संपूर्ण विश्वभर, टोटल कंट्री ऑफ वर्ल्ड, जगातल्या 195 देशामध्ये हे संपूर्ण विश्वाचे असतात.
त्यामुळे परत एकदा त्यांचा संपूर्ण जन्मदिवस आपल्याला साजरा करण्याचं एक भाग्य प्राप्त होतं. ज्यांच्या माध्यमातून या शाळेमध्ये हजर झालो, ज्यांनी या कार्यक्रमाचं खूप मोठं योगदान आहे आणि खूप मोठं आयोजनामध्ये आपल्या स्वतःचा वाटा आहे, ते आमच्या रेश्मिताई वेडे पाटील. त्यांना सांगितलं की महाराजांनी वेळ दिली, तर मी त्यांना वेळ दिली नाही, त्यांनी मला देशाच्या एक चांगल्या नेतृत्वाचं गुणगान करण्याची संधी प्राप्त करून दिली, हे माझं भाग्य. आणि त्या लवकरच कालखंडामध्ये रेश्मिताच्या सहकार्यानं पुणे येरवडा कारागृहामध्ये माझं कीर्तन होणार आहे. त्यामुळे तिथे एखाद्याशी थोडं संपर्क करता येईल, बोलता येईल. पण आज मुलांशी संपर्क साधायचा आहे, निमित्त आहे भाईंचा वाढदिवस. नरेंद्र एक युगपुरुष आहेत, नरेंद्रभाई ते युगपुरुष आहेत. आणि काय होतं, जेव्हाही मोठा मनुष्य जन्माला येतो त्या माणसाला पराजित करण्याकरता नियती प्रयत्न करत असते. नियतीला तो एक पराजित होत नाही व्यक्ती. भारताचं राष्ट्रगीत कोणी लिहिलं? एवढ्या ताकदीनं जसं तुम्ही सांगितलं तसं भारताची प्रतिज्ञा कोणी लिहिली हा शब्द संपला की किमान या हॉलमध्ये जेवढे आता तुम्ही घरी जाऊन तुमच्या आईवडिलांना सांगा, वेल एज्युकेटेड ते त्यांना सांगा, पप्पा भारताची प्रतिज्ञा केली कोणी लिहिली तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणे नाही बाळा, मी कधी विचारलं नाही का, तुम्ही विचार केला नाही. चला मी सांगते, मी सांगतो असं म्हणा घरी पप्पांना नाही ना. तुमचा जर एखादा सिनियर भाऊ कुठे दुसरीकडे शिकत असेल त्याला सांगा आणि तेव्हा सांगा तुम्हाला कोणी शिकवलं? अरे या शाळेचंच नाव स्वामी विवेकानंद आहे, या शाळेचं नावच स्वामी विवेकानंद आहे. जगाचं नेतृत्व ज्या व्यक्तीने केलं, या शाळेतल्याच मुलांना असं काहीतरी वेगळं शिकायला मिळालं पाहिजे की बाहेर पडले की लोक म्हणा अति शाळाच विवेकानंद आहे. तिथून विवेकानंद जन्माला येतात, तिथून अहिल्याबाई होळकर जन्माला येतात, तिथून राष्ट्रमाता जिजाऊ जन्माला येतात, सावित्रीबाई फुले जन्माला येतात, किरण बेदीसारखे प्रचंड मेल डॉमिनेट रूम आहेत ज्यांच्याकडे क्रांतिकारी विचार आहेत असे लोक जन्माला येतात. तिथून तुम्हाला डेव्हलप करावं लागेल, तुम्हाला बोलावं लागेल. त्या व्यक्तीचं नाव होतं पेदेमेरी व्यंकट सुब्बाराव. पेदेमेरी व्यंकट सुब्बाराव, PV Subbarao. नाही सगळं लक्षात राहतं, लक्षात ठेवा. PV Subbarao यांनी भारताची प्रतिज्ञा लिहिली. कधी लिहिली? 1962 साली. कधी लिहिली? चीन भारताचं जे युद्ध झालं 1962 साली. हे आता ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तुमची जबाबदारी आहे का तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवल्या. तुम्हाला वाक्य आवडलं हा त्याचा अर्थ झाला, कारण मनुष्य टाळी तेव्हा दाद देतो जेव्हा ते वाक्य आपल्याला इम्प्रेस करत असतं. जर तुम्ही वाजवल्यात तर मग तुम्हाला तसं जगावं लागेल. आता काय काय 100 कामं सोडून, 1000 कामं सोडून, लाख कामं सोडून आणि कोट्यावधी कामं सोडून करणार अभ्यास. परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. रेशमीताईमुळे आपल्या सर्वांचं मला भेट झाली, दर्शन घडलं. परत एकदा त्यांनाही अगदी हार्टफुल्ली thank you म्हणतो. मान्यवराला सर्वात धन्यवाद म्हणतो. आणि परत आपल्या देशवासियाच्या वतीनं मोदी साहेबांचा 100वा वाढदिवस या शाळेमध्ये संपन्न करण्याकरता आपल्या सर्वांची भेट हो.